गुंडू सावंत बुवाने सादरीकरण केलं. बघा, मी सांगितल्याप्रमाणे एक चोट आहे आणि जो पब्लिक घालवतो ह्या नक्की माहिती होता की पब्लिक जाण्यासाठी काही ना काही उपाय करतो लोक. आणि काय म्हणता माका सांगता की एकम दशम शतम हजार, एकम दशम शतम हजार, दश हजार, लक्ष दशलक्ष, कोटी दशकोटी, अब्ज दश अब्ज, खर्व निखर्व, पद्म महापद्म, शकू जलशंकू, अंत्या मध्या, प्रारब्ध महापद्म, धून महाधून, अशोधिनी. काय व्हायचं आणखी? आणि आम्ही म्हणता काय लोक हो टाका म्हणता, युट्यूबवाल्यांका सांगता टाका, एकदा सांगता टाकू नको, म्हणजे काय मी नाही त्यांनी कडी लावा ती होता आपली बारी युट्यूबला लावणी. आणि होता लोक ना भोसडा येतो, आपणा भोसडा येतो. अरे निर्लज्ज माणूस तू. नरिखा कथमपि कुटिलं न भवति सरलं शुनपुच्छम तद्वत् खरजनहृदयं न बोधपि नैव याति माधुर्यम. अरे शुद्ध हे संस्कृत म्हणजे शुद्ध होया. तू सांगलेल्या प्रश्नाची उत्तर तुका पोच झाली ना. एकम दशम शतम हजार दश हजार पुढले सांगता सांग होय. आणि सांगता काय एका सांगू नको म्हणता, दहा दहा काढा. अरे काय तुझ्यासारख्याकडून शिकवण होता, आम्ही जा जसा बी पेरतलो तसा उगवताना म्हणता. मग तुझ्यासारख्यांची योग्यता न्हू की पुढल्यांची लग्न कशी होतली. अरे हे सर्व गोष्टी स्वर्गात घडतात, स्वर्गात. जरी तू म्हणशील आता वर्गात घडतात, पण लिहिलेला असता स्वर्गात. जे जे लिहिले भाळी ते कदा न चुके काळी. सगळ्या ऑटोमॅटिक बरोबर घडतात. असं कोण लग्नाबिन रवाचो नाही. त्याचा लिहिला असा ब्रह्मदेवान की ह्याचा बाबा लग्न होतच नाही. आणि तू त्यांका तो सांगतोस ना दहा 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 काढा. मग तुम्ही एखादा विचार व्हायचा, तू मग हे असं सांगतोस कसं का? आपण जगा सगळे ब्रह्मज्ञान आपले कोरडे पाषाण. अरे आपणही तसं झालं होतं ना. तुझी इच्छा कोणती होई होती भायली न्हय भोतुरली. <laughs> तसा नाही तर बाहेर असू दे, सांगत नाही, लपडेखोर माणूस हा तो. ह्या पाच खांब्यात पंचायतनात बसतस तू आणि दुसऱ्यांची नाट मोडत. अरे दैव संयोगाला उद्या सकाळी तुझी सुद्धा नाट मोडाक शकता. असतं काय आता? अरे काय सांगू का नाही कसा, हे सगळे ब्रह्मलिखित खेळ, कुणाचा काय केव्हा होईल काय सांगू शकत नाही. पाप करवणी पापी मन हे, हे जरी गोड बोललो ना तरी मन ह्याचा पापी हा बघा. पाप करवणी पापी मन हे, सैरा वैरा पळतैर. काय काय केलं सगुंडू सावता देवाला सार कळतंय र. काय काय केलं गुंडू सावता जीवाला सार कळतंय र. काय काय केलं गुंडू सावता जीवाला सार कळतंय र. तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होतच नाही. तू केलेले कर्म तुला सोडून जातच नाही. हे शांती तुझला सोडू देईना, निद्रा तुझला कळतंय र. काय केलं गुंडू सावता जीवाला सार कळतंय. नको नको खाऊन पिऊन जीवाला लय जपशील. नको नको ते खाऊन पिऊन जीवाला लय जपशील. गर्वाने तू छाती फुगवून खिशाला पिळतय र. काय काय केलं गुंडू सावता, तू केलेल्या कर्माची नोंद या सारी. किती भेस देत स्त्री, किती भोगल्या परनारी. आपल्या कर्माचे फळ सोसना आपला मिळतय र. काय काय केलं गुंडू सावता, पाप करोनी पापी मन हे सैरा.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नकरेवाली कुठं निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल. गुलाबी साडी आणि झाली लाल लाल, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. आता सूट आता व्हाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा जाणे होणार वातावरण टाईट. पैशामध्ये बायको माझी करीन झिरो फाईट, होऊ दे पगार मग तो करतो ओके राईट. नको चहा पाणी करून जेवण करून जाय, मी तुझा पिये बनून राय. गुलाबी साडी आणि झाली लाल लाल. बघा, स्वतः आपली संस्कृती आपण बदनाम करतो अशी आज वेळ आली. म्हणजे हे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे गुंडू सामंत बुवा आज यूट्यूबच्या माध्यमातून जगासमोर उद्या दिसणार. बघा ते हिंदू धर्मीयांनी हिंदू धर्माची केली संस्कृती बदनाम. हिंदू धर्मीयांनी हिंदू धर्माची केली संस्कृती बदनाम. त्याचा पुरावा सादर करतो देवा तुझ्या पुढ्यात मी रे आज. त्याचा पुरावा सादर करतो देवा तुझ्या पुढ्यात मी रे आज. त्याचा पुरावा सादर करतो देवा तुझ्या पुढ्यात मी रे आज.
बघा, आज चर्चमध्ये जावा, मशिदीमध्ये जावा, आला बाबूराव, बाई वाड्यावर या, ही गाणी कुठेही लावली जात नाही. पण आपण हिंदू आणि आपली संस्कृती आम्ही भजन ह्या क्षेत्राखाली जिंक्या तुझी नाट मोडानी तुका भोसडावतलोय, म्हणजे ह्या थरापर्यंत आम्ही ह्या भजन क्षेत्रात या अध्यात्माच्या नावाखाली, त्या भजनाच्या नावाखाली एकामेकाची विटंबना करतोय. म्हणजे बघा, आपण आज आपली संस्कृती स्वतः बदनाम केलेली आहे. बघा, पूर्वीच्या काळात वाजत गाजत आणायचे देवा घरात. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. बघा, पूर्वीच्या काळी वाजत गाजत म्हणजे गणपती आणतेवेळी त्याला वाजत गाजत आणायचा, आता नाही. कोण सांगतो 10,000चे फटाके, कोण म्हणणार 20,000चे फटाके आणि 50,000ची ती दारू सामान जाळणार आणि त्या गणपतीला नाचत धागा धिंगाणा करीत त्या गणपतीला म्हणजे त्याला पोचवते वेळी आपल्याला अति आनंद होणार बघा. आणि आणते वेळी त्याला ढाकून आणणार आणि जाते वेळी आनंदात त्याची मिरवणूक काढणार. पूर्वीच्या काळात वाजत गाजत आणायचे देवा घरात, आता साऱ्यांना आनंद मिळतो तुझ्याच विसर्जनात. पैशाची उर्मी चढली माणसाला म्हणून माणूस झाला बेभान. पूर्वीच्या काळात जन्मदात्यांची सेवा पोरा करायचे घरा घरा. पूर्वीच्या काळात बघा, आई वडिलांचा मान सन्मान केला जायचा. आम्ही बघा शाळेत असतेवेळी सुद्धा गुंडू सावंत म्हणा किंवा मी म्हणा, शाळेत असतेवेळी शिक्षक तिकडून आले हे कळलं की आपण कुठेतरी लपून राहायचो, म्हणजे त्या वर्गामध्ये गुपचूप बसायचो. तर आताची मुलं सुद्धा त्या गुरुजींना सुद्धा मान देत नाही. म्हणून म्हणतं, पूर्वीच्या काळात जन्मदात्याची सेवा कर पोराचे घरा घरात. आता मेल्यावर फोटोला हार घालून जात करतात घरा घरात, जात करतात घरा घरात. त्यांच्या पिंडाला कावळा शिवला नाही तर बघा, त्या पिंडाला जर कावळा शिवला नाही तर भटजी काका काय करणार? दर्भ लावणार आणि दर्भाचा कावळा करणार आणि ते श्राद्ध विधी पार पाडणार. बघा, त्यांच्या पिंडाला कावळा शिवला नाही तर करतात कर्म लावून पिंडदान. पूर्वीच्या काळातला दूरदर्शन म्हणजे, पूर्वीच्या काळातला दूरदर्शन म्हणजे आदर्श होता घरात. आताचा दूरदर्शन पाहून पिढी झाली हो बरबाद. उघड्या डोळ्यांनी सारं बघावं लागतं, त्यात डोळ्याचा गुन्हा तो काय? हिंदू धर्मीयांनी धर्माची केली संस्कृती बदनाम. हिंदू धर्मीयांनी धर्माची केली संस्कृती बदनाम. गणराया पडतो मी पाया.
गजानना गणराया पडतो मी पाया, गजानना गणराया पडतो मी पाया. गजानना गणराया पडतो मी पाया, गजानना गणराया पडतो मी पाया.